ठाणे महानगरपालिका हद्दीत आचारसंहितेचा भंग. लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती परिसरात अनधिकृत बांधकामे सुरूच. आचारसंहिता काळात तात्काळ कारवाई करा, आयुक्त सौरभ राव. ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात आदर्श आचारसंहिता लागू असताना ठाणे महानगरपालिका हद्दीतील लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे सुरू असल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. आचारसंहिता काळात कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामांना थारा देऊ नये, असे स्पष्ट निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले असतानाही संबंधित परिसरात नियमांची पायमल्ली होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. आचारसंहिता काळात नवीन बांधकामे, वाढीव बांधकामे तसेच परवानगीविना सुरू असलेल्या कामांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी सर्व प्रभाग समित्यांच्या सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. शहरात कुठेही नव्याने अनधिकृत बांधकाम आढळल्यास नागरिकांनी तात्काळ महापालिकेला कळवावे, असेही प्रशासनाकडून वारंवार सांगण्यात आले आहे. दरम्यान, लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती परिसरात अनधिकृत बांधकामांचे अक्षरशः पीक आले असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. अनधिकृत बांधकामांविरोधात प्रभाग समिती व महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने तातडीने कठोर कारवाई करावी, अशी मागणी होत आहे. संपूर्ण पत्ता: अष्टविनायक सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित, भूखंड क्रमांक 4, म्हाडा वसाहत, सावरकर नगर, ठाणे. या ठिकाणी सध्या टोलेजंग अनधिकृत बांधकाम सुरू असून ते मागील अंदाजे 15 दिवसांपासून चालू असल्याचे सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे या बांधकामस्थळी ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाकडील कोणताही अधिकृत परवानगी फलक लावण्यात आलेला नाही. बांधकामासाठी वापरण्यात येणारे साहित्य, रॅबिट थेट रस्त्यावर टाकण्यात येत असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही निर्माण झाला आहे. सदर पत्त्यावर सुरू असलेले तळमजल्याचे अनधिकृत बांधकाम तात्काळ थांबवून त्यावर कारवाई करण्यात यावी, अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होत आहे. लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त तसेच ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी याची गंभीर दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. प्रतिनिधी विशाल कुरकुटे, ठाणे, रयत न्यूज.